नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त चमचमीत पुरी भाजी. तर या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठापासून पुरी बनवणार आहे. तर गव्हाच्या पिठापासून बनवलेली पुरी जास्त वेळ टम्म फुगलेली राहण्यासाठी काय करायचे किंवा पुरी मऊ न पडता खुसखुशीत व्हावे म्हणून काय करावे किंवा पुरीसाठी लागणारी भाजी दाटसर होण्यासाठी काय करायचे या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या पुऱ्या बनवण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर एका छोट्या परातीमध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घेते. त्यानंतर पुरी खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये 2 चमचे रवा घाला, तसेच 2 छोटे चमचे पिठी साखर घाला. यामुळे सगळ्या पुऱ्यांना एकसारखा रंग येतो. त्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा मीठ घाला. तर बघा, मीठ घालून झालं. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला पिठामध्ये 1 चमचा कडकडीत तेलाचे मोहन घालायचे आहे. तेल घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित तेल चोळून घ्या. तर पिठाला अशा प्रकारे तेल लावून घेतल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात, अजिबात चिवट वातड होत नाहीत. तर बघा, सगळ्या पिठाला तेल छान लागलेलं आहे. अशा प्रकारे पिठाचा गोळा बनला की समजून जायचे पिठाला तेल व्यवस्थित लागलेलं आहे. आता पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून याची घट्ट कणिक मळून घेऊया. तर या ठिकाणी टीप नंबर 1, पुरीसाठी लागणारी कणिक घट्ट मळावी जेणेकरून पुरी टम्म फुगेल आणि तळल्यानंतर तुकडे पडणार नाहीत. तर कणिक मळताना अशा प्रकारे घट्ट दाबून मळा जेणेकरून पाण्याचे व्यवस्थित प्रमाण कळेल. तर बघा, अजून थोडंसं पाणी घालूयात कारण यामध्ये रवा आहे, कणिक भिजल्यानंतर जास्त घट्ट व्हायला नको. तर बघा, कणिक छान अशी मळून झाली. आता कणिक 20 ते 25 मिनिट भिजण्यासाठी ठेवूया, म्हणजे रवा छान असा फुलेल. तर कणिक भिजते तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारी भाजी बनवूया. तर सर्वात आधी आपल्याला भाजी दाटसर होण्यासाठी पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घाला. तेल गरम झाले की त्यामध्ये एक छोटी वाटी कांदा, त्याच प्रमाणात टोमॅटो घाला, तसेच 10 ते 12 ओल्या खोबऱ्याचे काप. आता हे साहित्य आपण 5 ते 6 मिनिट लालसर होईपर्यंत भाजून घेऊया.
तर बघा, छान असं भाजून घेतलं. आता काढून घेऊया. आता पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तेल घाला. आता आपण पॅनमध्ये मोड आलेली मटकी भाजून घेणार आहे. तर मटकी अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे मटकीमध्ये असणारा हिरवटपणा कमी होतो, त्यामुळे भाजी मिरचट न होता चवीला छान होते. तर अशा प्रकारची जी कडधान्ये आहेत तर ती भाजीच्या आधी जर तुम्ही अशी भाजून घेतली तर भाजी अजिबात मिरचट होत नाही, चवीला खूप छान होते. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. तर तुम्ही पुरी भाजी बनवताना कोणत्या प्रकारची भाजी बनवता ते मला कमेंट करून सांगा. तर आपण मोड आलेल्या मटकीची, मुगाची तसेच मोड आलेल्या अख्ख्या मसूरची भाजी करू शकतो किंवा आपण सर्व कडधान्ये एकत्र करून भाजी बनवू शकतो. चवीला भाजी खूप अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा, कारण नेहमीच आपण बटाटा किंवा पनीरची भाजी पुरीसाठी बनवतो, तर एकदा ही कडधान्ये नक्की ट्राय करा. तर बघा, मटकी छान अशी भाजली गेली. गॅस बंद करूया. तर या ठिकाणी दोन्ही साहित्य मी भाजून घेतले. आता पटकन टोमॅटो कांदा पेस्ट बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेला टोमॅटो, कांदा आणि खोबरं घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया. आता लगेचच बारीक करून घेऊ. तर बघा, छान अशी पेस्ट बनवून घेतली. आता पटकन आपण भाजीला फोडणी घालूया. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये एक तमालपत्र घाला. त्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेचच पाव चमचा जिरे, त्यानंतर 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण, 2 ते 3 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर एक छोटी वाटी बारीक कट केलेला कांदा घाला. आता ही फोडणी आपण 2 ते 3 मिनिट परतवून घेऊया. जोपर्यंत कांद्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत फोडणी परतवून घ्या. तर बघा, फोडणी 2 ते 3 मिनिट परतवून घेतली. आता यामध्ये तयार केलेली पेस्ट घाला. पेस्ट घातल्यानंतर फोडणी व्यवस्थित परतवून घ्या. फोडणी परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. तर गरजेनुसार हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, यामुळे रंग छान येतो. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला, तसेच 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर घाला. तर मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ही फोडणी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे.
तर बघा, फोडणीला तेल सुटलेलं आहे. आता फोडणीमध्ये भाजून घेतलेली मटकी घाला. त्यानंतर इथे मी एक बटाटा उकडवून घेतलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे कट करून घाला किंवा मॅश करून घातला तरी देखील चालेल. तर या ठिकाणी बटाटा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर बघा, फोडणी व्यवस्थित परतवून घेऊया. तर या ठिकाणी फोडणी अर्धा ते 1 मिनिट परतवून घेतली. आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर तळापासून हलवून घ्या. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची असेल तर याच्या दुप्पट प्रमाण घेत चला, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. भाजी तळापासून हलवून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर पुन्हा हलवून घ्या. तर बघा, भाजी छान दाटसर झालेली आहे. आता या भाजीला मंद आचेवर एक उकळी आणूयात. भाजी आमटी कोणतीही असो, नेहमी मंद आचेवर शिजवून घ्यायची, म्हणजे ती चवीला छान होते. तर बघा, काही वेळातच भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, भाजी मस्त दाटसर झालेली आहे. भाजीला तर्री देखील छान आलेली आहे. बघू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालूया. तर बघा, मस्त तर्रीदार मोड आलेल्या मटकीची भाजी तयार आहे. आता गॅस बंद करूया. दुसरीकडे कणिक देखील छान भिजलेली आहे. आता कणकेवर थोडंसं तेल घालूया. तेल घातल्यानंतर कणिक पुन्हा मळून घ्या. तर बघा, कणिक मळून झाली. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. तर गोळी बनवताना त्याचे टोक अशा प्रकारे प्रेस करून गोळी बनवा, म्हणजे गोळी छान गोल बनेल. तर बघा, अशाच प्रकारे आपण सगळ्या गोळ्या बनवून घेऊया. आपण घेतलेल्या प्रमाणात साधारण 12 ते 13 गोळ्या बनवून तयार होतात. आता यातील एक गोळी पुरी लाटण्यासाठी घेऊया. बाकीचे गोळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कपड्याने झाकून ठेवा, जेणेकरून गोळे कोरडे पडणार नाहीत. तर आता पुरी लाटूया. पुरी लाटण्याआधी अशा प्रकारे थोडीशी थापून घ्या आणि पुन्हा लाटायला सुरुवात करा. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे पुरी लाटताना एकाच बाजूने लाटून घ्यायची आहे. अजिबात अलटपालट करत पुरी लाटायची नाही. तर बघा, या ठिकाणी पहिली पुरी लाटून झाली. इतपत जाड ठेवलेली आहे, जास्त पातळही नको आणि खूप जास्त जाडही लाटू नका, कारण पुरी तळल्यानंतर मऊ पडेल.
तर अजून एक पुरी मी लाटून घेते. सेम पद्धतीने गोळी थोडीशी थापून घ्या. थापून घेतल्यानंतर एकाच बाजूने हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तर बघा, दुसरीही पुरी छान लाटून झाली. एका वेळी तुम्ही 4 ते 5 पुरी लाटून तळून घ्या. एकदा सगळ्या पुरी लाटून ठेवू नका, त्या कोरड्या पडू शकतात. तर बघा, या ठिकाणी मी 4 ते 5 पुऱ्या लाटून घेतल्या, तळून घेऊया. पुरी तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे, एकदा चेक करूया. तर बघा, पिठाची गोळी न करपता अशा प्रकारे वरती आली की समजून जायचं तेल मध्यम कडक तापलेलं आहे. आता लगेचच पुरी तळून घेऊया. पुरी तळताना नेहमी लाटून घेतलेली वरची बाजू खाली करून पुरी तळायला घ्यायची, म्हणजे पुरी टम्म फुगते. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे पुरी तळण्यासाठी तेल मध्यम कडक तापलेलं असावं, तरच पुरी पटकन फुलून वरती येते. तर पहिली वरची बाजू तळून झाली, आता दुसरी बाजू तळून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली पुरी तळून झाली, मस्त टम्म फुगलेली आहे, काढून घेऊया. तर बघा, अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या बनवून घेऊया. तर या ठिकाणी एक महत्त्वाची टीप म्हणजे पुरी तळल्यानंतर एकावर एक ठेवू नका, थंड झाल्यानंतर ठेवू शकता, परंतु जोपर्यंत पुरी गरम आहे तोपर्यंत ठेवू नका, पुरीचे तुकडे पडू शकतात. तर बघा, काही वेळातच मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. सगळ्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत, अजिबात पुऱ्या चिवट वातड झालेल्या नाहीत, अगदी मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत, बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण मस्त पुरी भाजी बनवलेली आहे. अगदी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. तसेच मी स्वयंपाक करत असताना मला आलेले अनुभव मी शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला ही साधी सोपी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू अशाच एका पौष्टिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.